अनेक बैठका, तुरुंगांच्या ज्या अडचणी आहेत, तुरुंगाच्या इन्फ्रास्ट्रक्चरमध्ये ज्या अडचणी आहेत, तुरुंगाच्या बाबतीमध्ये जे रिक्रुटमेंटच्या ज्या अडचणी आहेत, तर हे विषय गेले 3 ते 4 वर्ष आम्ही हाताळतोय. आज माझं मुंबई मध्यवर्ती कारागृहामध्ये भेट द्यायचं एकमेव कारण होतं, इथल्या ज्या अडचणी आहेत त्या स्वतः समजून घ्यायच्या. मागील काही दिवसांपूर्वी मी पोलीस हाऊसिंगची बैठक ज्यावेळेस घेतली होती त्यावेळेस MAHARASHTRA मधली कारागृहे, ह्या कारागृहामध्ये असलेल्या ज्या काही फॅसिलिटीज आहेत त्याच्यामध्ये आपल्या ज्या काही सुधारणा करायच्या आहेत, त्याचे जे काही प्रस्ताव तयार केले गेलेले आहेत त्याच्यामध्ये मुंबई मध्यवर्ती कारागृहाचे देखील आपण प्रस्ताव तयार करतोय. तर एकंदरीत इथल्या अडचणी समजून घेणे, माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या ज्या सूचना आहेत त्या सूचनानुसार भविष्यामध्ये आपल्या कारागृहामध्ये ज्या नवीन बांधकामं करायची आहेत, ज्या काही आपल्या सर्वांना कल्पना आहे की आता मुंबई कारागृहाचं जर का आपण उदाहरण दिलं, जवळपास 990ची कपॅसिटी आहे, म्हणजे क्षमता तितके प्रिझनर्स ठेवणं अपेक्षित आहे, परंतु जवळपास 3400च्या आसपास प्रिझनर्स आहेत. अशा वेळेला अनेक बैठका, तुरुंगांच्या ज्या अडचणी आहेत, तुरुंगाच्या इन्फ्रास्ट्रक्चरमध्ये ज्या अडचणी आहेत, तुरुंगाच्या बाबतीमध्ये जे रिक्रुटमेंटच्या ज्या अडचणी आहेत, तर हे विषय गेले 3 ते 4 वर्ष आम्ही हाताळतोय. आज माझं मुंबई मध्यवर्ती कारागृहामध्ये भेट द्यायचं एकमेव कारण होतं, इथल्या ज्या अडचणी आहेत त्या स्वतः समजून घ्यायच्या. मागील काही दिवसांपूर्वी मी पोलीस हाऊसिंगची बैठक ज्यावेळेस घेतली होती त्यावेळेस MAHARASHTRA मधली कारागृहे, ह्या कारागृहामध्ये असलेल्या ज्या काही फॅसिलिटीज आहेत त्याच्यामध्ये आपल्या ज्या काही सुधारणा करायच्या आहेत, त्याचे जे काही प्रस्ताव तयार केले गेलेले आहेत त्याच्यामध्ये मुंबई मध्यवर्ती कारागृहाचे देखील आपण प्रस्ताव तयार करतोय. तर एकंदरीत इथल्या अडचणी समजून घेणे, माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या ज्या सूचना आहेत त्या सूचनानुसार भविष्यामध्ये आपल्या कारागृहामध्ये ज्या नवीन बांधकामं करायची आहेत, ज्या काही आपल्या सर्वांना कल्पना आहे की आता मुंबई कारागृहाचं जर का आपण उदाहरण दिलं, जवळपास 990ची कपॅसिटी आहे, म्हणजे क्षमता तितके प्रिझनर्स ठेवणं अपेक्षित आहे, परंतु जवळपास 3400च्या आसपास प्रिझनर्स आहेत. अशा वेळेला आतले जे काही यंत्रणा किंवा आतले जे काही फॅसिलिटीज कमी पडत आहेत तिथे कुठे सुधारणा करायची गरज आवश्यक आहे ती प्रत्यक्षात पाहावं, प्रत्यक्षामध्ये येऊन त्याची पाहणी करून अभ्यास करून माननीय मुख्यमंत्री महोदयांकडे संपूर्ण अहवाल सादर करावा. आणि लवकरात लवकर मला वाटतं आज आपण पोलीस हाऊसिंगच्या मार्फत फक्त हाऊसिंगवरती कॉन्सन्ट्रेट न करता आता तुरुंग देखील हे पोलीस हाऊसिंग उभारायचे आहेत हा निर्णय झालेला आहे. त्या अनुषंगाने पुढची पावलंही उचलण्यासाठी आज मी इथं आलेलो आहे.
संजय राऊत यांनी नरकातला स्वर्ग हे पुस्तक लिहिलं होतं, त्यामध्ये बऱ्याचशा समस्या त्या पुस्तकातून मांडल्या गेलेल्या आहेत.
नरकातला स्वर्ग दिसला का?
अनेक ज्या असुविधा आहेत त्यामध्ये मांडल्या गेलेल्या आहेत. तुम्ही वाचलं का? त्या दृष्टीनं काही सुधारणा केल्या जाणार आहेत?
बघा, संजय राऊत यांनी शेवटी आता कुठल्याही आरोपीला जेल हे नरकच वाटणार, त्यामुळे त्यांना त्यांच्या दृष्टिकोनाने मी काय पाहिलं, त्यांचे विचार काय होते ह्यापेक्षा आज एक लक्षात घ्या, कारागृह जे काही आरोपींना आपण इथे त्यांचे ट्रायल चालू असतात तोपर्यंत त्यांना आपण इथे ठेवलेली असते, काही कन्व्हिक्शन झालेले असतात, आरोप सिद्ध झाल्याच्या नंतर कोर्टाने सजा सुनावल्यानंतर काही आरोपी इथे राहत असतात किंवा गुन्हेगारी केल्यानंतर इथे राहत असतात. त्यांच्यामध्ये सुधारणा होण्याच्या दृष्टीने त्यांना इथे अटक करून ठेवलेली असते. म्हणून त्यांना त्यांच्यामध्ये सुधारणा करण्यासाठी रिहॅबिलिटेशनसाठी आपल्याला काय काय गोष्टी कराव्या लागतील. आपल्या सर्वांना कल्पना आहे की मागील डिसेंबरच्याच अधिवेशनामध्ये माननीय मुख्यमंत्री महोदयांनी विधिमंडळाने आपला म्हणजे माननीय मुख्यमंत्री महोदयांनी नवीन कायदा तिथे मांडला होता, त्याला विधिमंडळाने मंजुरी देखील दिलेली आहे, कायदा पारित झालेला आहे, तो आता माननीय राष्ट्रपती महोदयांकडे मंजुरी करता गेलेला आहे. त्याच्यामध्ये रिहॅबिलिटेशन हा अतिशय महत्त्वाचा भाग आहे. जेलमध्ये जे काही प्रशिक्षण दिली जातात, जे काही शिकवलं जातं, त्याचं त्यांनी बाहेर अंमलबजावणी केली की नाही ह्याच्यावर देखील आपण लक्ष देणार आहोत. आणि म्हणून मला वाटतं जेलला नरक असे उपमा देण्यापेक्षा जेलच्या मध्ये आलेला आरोपी किंवा गुन्हेगार जो असेल तो इथून सुधारून कसा बाहेर पडेल, तर सुधारगृह असं म्हणतात. म्हणून मला वाटतं आपण एक थोडा बघण्याचा दृष्टिकोन बदलला पाहिजे. आज माझे इथे येण्याचं मुख्य कारणच ते होतं की आपण सुधारगृह ह्याला आपण जेव्हा बोलतो ह्याच्यामध्ये कैद्यांची किंवा गुन्हेगारी प्रवृत्ती असताना जेव्हा इथे गुन्हेगार ज्यावेळेला येतात तो बाहेर पडतो त्यावेळेला त्याची गुन्हेगार प्रवृत्ती बदलली की आहे की नाही, तर त्यासाठी आतमध्ये आपण काय फॅसिलिटीज दिल्या पाहिजे, त्यासाठी आतमध्ये आपण काय बदल केले पाहिजेत, या बाबतीत आम्ही चर्चा केली.
दादा, क्षमता वाढवण्यासाठी काही चर्चा झाली का? क्षमतेपेक्षा जास्त कैदी आहेत, नवीन बांधकाम केलं जाईल, बॅरेक वाढवले जातील, अशी काही शक्यता आहे? तसा स्कोप आहे का?
आणि सध्या आता आपल्या सर्वांची माहिती करता पालघरमध्ये आपण 1500च्या कॅपॅसिटीचा आपण एक जेल आपण तयार करत आहोत, काम चालू आहे. मला वाटतं
बारामती
बारामतीमध्ये मला वाटतं 100च्या कॅपॅसिटीचं तिथे काम चालू आहे. अहिल्यानगरला 500च्या कॅपॅसिटीचं काम चालू आहे. येत्या काही कालावधीमध्ये येरवडा जेल ह्याची आपण कॅपॅसिटी जवळपास 4000च्या क्षमतेचं आपण तिथे नवीन आपण कारागृह आपण तिथे उभं करतोय, त्याला लवकरच मान्यता देखील माननीय मुख्यमंत्री मोदींच्या अध्यक्षतेखाली दिली जाईल. सेंट्रल जेलच्या बाबतीमध्ये देखील आपण हाऊसमधून बाहेर पडेलच, परंतु जी काही सेन्सिटिव्ह इन्फॉर्मेशन आहे ती बाहेर येता कामा नये, ही आपली सगळ्यांची जबाबदारी आहे. त्यामुळे इन्व्हेस्टिगेशनचा भाग आहे, यंत्रणा त्या बाबतीमध्ये योग्यरित्या इन्व्हेस्टिगेशन करून कारवाई करतील.
सर, अनेक अनेक.
सर, असे युट्यूबर्स आहेत, असे
धुळ्यामध्ये करोडो रुपयांची रोकड सापडलेली आहे, मोजदाद सुरू आहे आणि ती शासकीय विश्रामगृहामध्ये सापडली आणि ज्या जे सीएस आहेत अरुण खोतकर यांच्या रूममध्ये ती सापडलेली आहे.
नाही, आपणच म्हणताय ते शासकीय विश्रामगृहामध्ये सापडलेले आहे. शासकीय विश्रामगृह काय कुठल्या आमदारांचं किंवा मंत्र्यांचं किंवा कुठल्याही लोकप्रतिनिधीचं नसतं. तिथे तात्पुरतं फक्त वास्तव्याकरता आम्ही तिथे जात असतो की कोणी तिथे जात असतो. मला वाटतं चौकशी पूर्ण होऊ द्यात, नक्की कोणी तिथे आणले होते, कोणासाठी आणले होते हे चौकशी तिथे निष्पन्न होईल. जो कोणी आरोपी असेल, जो कोणी याच्यामध्ये ज्यांची इन्व्हॉल्वमेंट असेल त्यांच्यावरती कारवाई होईल.
पण समितींवर प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहे. 2 दिवसापूर्वी मुख्यमंत्र्यांनी
आणि त्या अनुषंगाने मुख्यमंत्र्यांनी आपल्या निवेदनामध्ये यावरती आश्चर्य होत असेल, जेव्हा समित्या अध्यक्षांचं उद्घाटन झालं विधान भवनामध्ये, तेव्हा मुख्यमंत्र्यांनी यावर
नाही बघा, आपण आत्ताच ते कन्क्लूड करणं, त्या कन्क्लुजन वरती येणं की ते समित्यांसाठीच होतं, हे मला वाटतं थोडं आता घाई होईल, चुकीचं होईल. चौकशी अंती आपल्या लक्षात येईल की नक्की कशा कोणी रोकड आणली होती, कशा करता आणली होती, हे चौकशी पूर्ण झाल्याच्या नंतर त्याच्यावर आम्ही योग्य कारवाई करू.
सर, ज्योति मल्होत्रा वाले मामले में सर जानकारी ये मिल रही है कि वो 3 से 4 बार मुंबई जो है वो आई हुई थी, क्या कुछ?
देखिए, अभी तक इन्वेस्टिगेशन चालू है. वो जो व्यक्ति है जहां जहां पे गई थी वो अभी उनको अरेस्ट किया गया है. एक बार इन्वेस्टिगेशन जब पूरा हो जाएगा, ये बहुत ही सेंसिटिव इन्फॉर्मेशन है तो मेरे ख्याल से इसका हम पब्लिकली डिस्कशन नहीं कर सकते, लेकिन बिल्कुल हमारी जो यंत्रणाएं है वो अलर्ट है. इन्वेस्टिगेशन राइट डायरेक्शन में जा रहा है. उनने जो भी रेकी की होगी या फिर जो भी उन्होंने इन्फॉर्मेशन गैदर की होगी वो किस लिए की गई थी, वो सब इन्फॉर्मेशन लेने के बाद उसके वो योग्य योग्य वो स्टेप्स लिए जाएंगे.
सर, MAHARASHTRA एटीएस या फिर कोई और एजेंसी क्या ज्योति मल्होत्रा से पूछताछ करेगी कि उसका मुंबई आने का मकसद क्या था और जो रॉ फुटेज है क्या हम अपनी MAHARASHTRA की सुरक्षा के दृष्टिकोण से उसे इन्वेस्टिगेट करेंगे, उनके इन्वेस्टिगेशन ज्वाइन करेंगे?
देखिए, अगर जरूरत पड़ेगी तो बिल्कुल उनकी कस्टडी की मांग की जाएगी, लेकिन अभी तक जो भी इंक्वायरी चालू है वो सेंट्रल एजेंसी के माध्यम से की जा रही है. तो मेरे ख्याल से अगर जरूरत पड़ेगी तो बिल्कुल मांगेंगे, लेकिन सेंट्रल एजेंसीज के संपर्क में हमारी MAHARASHTRA सरकार है और बिल्कुल इस मामले में माननीय मुख्यमंत्री महोदय भी बिल्कुल ध्यान देके है. तो मेरे ख्याल से इन्वेस्टिगेशन का ही मामला है, तो इन्वेस्टिगेशन जब कंप्लीट होगा या फिर उस पर जो भी फाइंडिंग्स आएंगी उसके ऊपर कार्रवाई की जाएगी.
सर, सलमान
क्योंकि MAHARASHTRA लालबाग जैसे भीड़ भाड़ वाले इलाके को बाकायदा शुरू किया गया, तो क्या इसके मद्देनजर और प्रिकॉशन किया जाएगा अगली बार ताकि संदिग्ध चेहरों पर लोगों पर नजर रखी जाए?
देखिए, मुंबई पुलिस के माध्यम से जब भी ऐसी कोई मतलब गणपति के सीजन होते हैं या फिर दिवाली होती है, नवरात्र होती है, जब भी फेस्टिवल के सीजन होते हैं तभी हम जो भी मैन्यूवरिंग होता है अच्छी तरीके से ही होता है. हमारा अभी आपने 4 दिन पहले ही आपको पता है कि मुंबई के लिए स्पेशली जॉइंट सीपी लेवल के एक अधिकारी की नियुक्ति की गई है, उनके माध्यम से इंटेलिजेंस भी वहाँ पे एकत्रित किया जाएगा। उसके ऊपर योग्य जो भी आगे की जो स्टेप्स हो लिए जाएंगे।
सर, सलमान खान को धमकी इतनी आ रही है, सुरक्षा बढ़ाई गई है. सलमान खान के घर में कल वापस से एक व्यक्ति घुस जाता है, सिक्योरिटी बड़ी ब्रीच की जाती है, हालांकि उसे पकड़ लिया गया जैसे ही वो अंदर गया, लेकिन सुरक्षा को लेकर काफी सवाल उठे.
सलमान खान को जो भी आज तक धमकी आई है, उन्होंने जो भी प्रोटेक्शन की मांग की थी, उनके जो भी जरूरत थी प्रोटेक्शन वो दिया गया है। मेरे ख्याल से उनके लाइफ को कोई भी थ्रेट नहीं है और एजेंसीज बिल्कुल ठीक से काम करी, इसलिए वो पकड़े गए। तो मेरे ख्याल से उनको उनके लाइफ को कोई भी थ्रेट नहीं, जो भी प्रिकॉशन लेने थे हम ले चुके हैं। Thank you, thank you.
के बारे में।
बुलेट राजा वाले मामले में आरोप किया जा रहा है कि कहीं ना कहीं अर्जुन खोतकर के पीए के रूम में जो पैसे मिले हैं।
देखिए, वो रेस्ट हाउस है, वो गवर्नमेंट रेस्ट हाउस है, वो किसी की ओनरशिप नहीं है। जो भी वहाँ पे कैश बरामद हुई है वो इन्वेस्टिगेशन कंप्लीट होने के बाद जो भी इसमें इन्वेस्टिगेशन में कंक्लूड होगा उसके ऊपर कार्रवाई। कारागृह के बारे में, कारागृह के मामले में जो भी सुधारणा करने की जरूरत है उसके कुछ गाइडलाइंस तैयार किए हैं। 2024 में हमने विधिमंडल में कायदा भी हमने पारित किया है। उसके मद्देनजर रखते हुए कारागृहों में जो भी रिजुविनेशन करने की जरूरत है, जो भी रिकंस्ट्रक्शन करने की जरूरत है, अंदर की जो भी फैसिलिटीज है वहाँ पे इम्प्रूवमेंट की जरूरत है। अभी यहाँ पे आज मैंने मुंबई के सेंट्रल जेल में जब विजिट की तो लगभग 1000 की कैपेसिटी है, लेकिन 3400 की भी से भी ज़्यादा यहाँ पे प्रिजनर्स है। तो फैसिलिटीज इम्प्रूव करने के लिए MAHARASHTRA सरकार की तरफ से जो भी फंड देना या फिर जो भी इम्प्रूवमेंट के लिए जो स्कोप है वहाँ उसके लिए काम करना, माननीय मुख्यमंत्री महोदय जी ने इस मामले में जो भी इंस्ट्रक्शंस दिए हैं तो वो समझने के लिए आज मैं यहाँ पे आया था। नेक्स्ट वीक में इसके बारे में हम लोग एक मंत्रालय लेवल पर मीटिंग भी लेंगे। यूडी नगर विकास विभाग हो या फिर पुलिस प्रशासन हो, एक साथ में मिलकर एक सेंट्रल जेल के लिए हमने जो प्लान रेडी किया है, पुलिस हाउसिंग के लिए जो प्लान रेडी किया है, उसके माध्यम से रिकंस्ट्रक्शन के लिए जो भी फंड्स की जरूरत है माननीय मुख्यमंत्री महोदय जी से हम चर्चा करेंगे और जो भी फंड्स लगेगा वो फंड्स वो दिए जाएंगे। और MAHARASHTRA के कारागृहों की जो स्थिति है वो बिल्कुल बदलनी चाहिए। इस मामले में जो भी स्टेप्स उठाने जरूरी है उठाएंगे।
सर, बीएमसी ने 134 जर्जर इमारतों को नोटिस दिए थे, जिसमें से अभी भी 70 इमारत जो है वो खाली नहीं कराए गए। ऐसे में जो लोग अभी वहाँ उसमें रह रहे हैं उनकी सुरक्षा कैसे सुनिश्चित की जाए, क्योंकि कभी भी वो इमारत जो है गिर सकती
आप पुलिस हाउसिंग की बात कर रहे हो? नहीं, वो नगर विकास विभाग का जो भी है वो विषय है उसको वो हैंडल कर लेंगे.
सर, बांग्लादेशी रोहिंग्या पे लगातार कार्रवाई की जा रही है, ऐसे में जेल ओवर क्राउडेड ऑलरेडी है, ऐसे प्रिजनर्स को कैसे कंज्यूम किया जाएगा, उनके लिए डिटेंशन सेंटर बनाने की बात की जा रही थी, तो उसको लेकर क्या?
हमने टेम्पररी अभी डिटेंशन सेंटर हमें रेडी किया है, कुछ ही दिन में वो एक्टिव भी होगा, लेकिन परमानेंट एक डिटेंशन सेंटर मुंबई जैसी फैसिलिटी में होना चाहिए, इसलिए माननीय मुख्यमंत्री मोदी जी ने आदेश भी दिए हैं. जगह भी हमने ऑलमोस्ट अभी फाइनल की है, तो उसके कंस्ट्रक्शन के लिए जो भी फंड की जरूरत है वो प्रस्ताव अभी जब भी शासन के पास आएगा तो हम उसको फंड देंगे, वो नए डिटेंशन सेंटर हम रेडी करेंगे.
सर, एका महिला युट्यूबरला देशद्रोहाच्या गुन्ह्याखाली अटक केलेली आहे. असे अनेक युट्यूबर आहेत, असे अनेक ब्लॉगर जे आहेत जे वेगवेगळ्या देशामध्ये फिरतात, वेगवेगळ्या राज्यामध्ये फिरतात. तर अशा काही युट्यूबरवरती, ब्लॉगरवरती राज्य सरकार शासनाची मारण्याची सूचना किंवा काही त्यांच्यावरती नियम आणणार आहे का?
मला वाटतं ऑलरेडी या बाबतीमध्ये आपलं सरकार, केंद्र सरकार असू दे किंवा राज्य सरकार, आम्ही अलर्ट आहोत. आपल्या सगळ्या यंत्रणा ह्या अलर्ट आहेत आणि म्हणून युट्यूब ब्लॉगर्सच्या माध्यमातून किंवा विविध वेब पोर्टलच्या माध्यमातून देशाला धोका पोहोचेल असं कोणी ऍक्टिव्हिटीज करत असेल, या सगळ्या ऍक्टिव्हिटीज वरती आपली नजर असतेच, त्यामुळे असं कोणी आपल्या नजरेकडनं सुटणार नाही.
चाटे स्कूल प्री प्रायमरी पासूनच करून घेतं फाउंडेशन पक्क करण्याची तयारी. म्हणूनच चाटे शिक्षण समूहाच्या कित्येक विद्यार्थ्यांनी घेतली आहे करिअरमध्ये उंच भरारी. 2025-26 या शैक्षणिक वर्षाकरिता आपल्या पाल्याचा आजच प्रवेश घ्या. प्रवेशासाठी पत्ता श्री पार्क सोसायटी, बालाजी हॉस्पिटल समोर, खराडी बायपास, पुणे 14. संपर्क क्रमांक 9372619453 किंवा 9372619483 किंवा 9372619484. फाउंडेशन उत्तम, प्रगती सर्वोत्तम. Chate foundation, no tension.